नमस्कार मैत्रिणींनो, आज मी या ठिकाणी तुम्हाला ब्लाऊजच्या मापावरून परफेक्ट बाहीची कटिंग कशी करायची ते सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी ब्लाऊजच्या बाहीची उंची मोजून घ्यायची. तर उंची इथं 3 इंच आहे. आता आपल्याला या ठिकाणी दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर आपला दंडघेर तयार आहे त्या ठिकाणी 6.5 इंच. मी आता हे अगोदर एका पेजवर लिहून घेते, म्हणजे आपल्या लक्षात राहील. तर बाहीची उंची तयार 3 इंच आहे, त्यात आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे बरोबर आपलं येईल 4 इंच. आणि दंडघेर आपला 6.5 आहे, तर तो आपल्याला या ठिकाणी 6.5 इंचच ठेवायचा आहे. तर आपल्याला या ठिकाणी अगोदर आता आर्महोलसाठी मार्किंग करायचं आहे. आर्महोल आपला या ठिकाणी मोजून घ्यायचं आहे. तर शोल्डरपासून जी आपली फिटिंगची शिलाई आहे तिथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीनं क्रॉस आर्महोल जे आहे ते या ठिकाणी मोजायचं आहे. तर बघा या ठिकाणी आपलं जे आर्महोल आहे या ठिकाणी 8 इंचापर्यंत भरतं आहे आपलं. तर बघा या ठिकाणी आपलं आर्महोल जे आहे ते 8 इंच आहे. तर आपल्याला या ठिकाणी परफेक्ट आर्महोल आहे ते मिळालेलं आहे. तर सगळ्यात अगोदर मी आता या ठिकाणी एक पेपर घेते. पेपरची एक ओपन साईड आहे आणि एक बंद बाजू आहे. पेपर एक साईडनं मी इथं सरळ करून घेते आणि एक्स्ट्राचा जो पेपर आहे सरळ केल्याच्यानंतर तो मी इथे कट करून घेते. अगोदर पेपरची कटिंग करून घेतल्याच्या नंतर ज्या बाजूने आपण पेपर सरळ करून घेतला आहे त्या साईडनं आपल्याला इथं उंचीचं माप टाकायचं आहे बाहीच्या उंचीसाठी. तर तयार उंची आपली 3 इंच आहे, त्यात आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. तर 4 इंचावर मी इथं अशा प्रकारे मार्क करून घेते. 4-4 इंचावर मार्किंग करून घेतल्याच्या नंतर बघा तुम्हाला बिना अस्तरचं जर blouse बनवायचं असेल तर त्यात तुम्हाला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जे समोरच्या साईडनं 1.5 इंच फोल्डमध्ये जातं आणि हाफ इंच आपल्या शोल्डरच्या साईडनं. आता जे 4 इंचाचं मार्किंग करून घेतले त्याला मी इथे एक सरळ रेषा मारून घेते. आता आपल्याला या ठिकाणी आर्महोलचं माप टाकायचं, तर आपलं तयार आर्महोल जे आहे ते आपलं 8 इंच आहे. 8 इंचावर मार्किंग केल्याच्यानंतर त्यात आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे 9 इंच. तर 9 इंचावर एक मार्किंग केली मी. आता आपल्याला याचा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार केल्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो या ठिकाणी मी कटिंग करून घेते.
तर एक्स्ट्राचा पेपर कट केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं असतं टफ हाईट किती घ्यायची. हे बऱ्याचशा जणांना कळत नाही की टफ हाईट ही किती घ्यायची. तर त्याच्यासाठी हा सोपा फॉर्म्युला आहे टफ हाईटचा. जे आपण आर्महोलची उंचीचं माप टाकलं आहे 9 इंचावर, त्यात हाफ इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि असा क्रॉस स्टेप ठेवायचा आहे आणि 9.5 आपलं कुठं भरेल तिथं आपल्याला या ठिकाणी एक मार्क करायचं आहे. आणि ह्या पद्धतीने जर तुम्हाला अवघड जात असेल तर आणखी एक सोपा फॉर्म्युला सांगते. चेस्ट जेवढी आहे आपली त्याला 12चा भाग द्यायचा आणि जे काही उत्तर आहे ते आपलं टफ हाईट म्हणून या ठिकाणी घ्यायचं आहे. तर मी पुन्हा एकदा अशा प्रकारे क्रॉस स्टेप ठेवला आहे आणि जे आपलं तयार आर्महोल आहे 8 इंच तिथे एक निशाण करून घेतलं आहे. तर बघा हे दोन्हीही निशाण आहेत इथं सरळ जोडून घ्यायचे. तर आपली या ठिकाणी टफ हाईट जी आहे ती 2.75 इंच आहे. तर सरळ मार्किंग जे केले ते बघा 1.5 इंच आहे या ठिकाणी आपलं. तर बंद बाजूकडून मी एक 1.5 इंचावर निशाण ठेवते. तुम्ही 1.5 ते 2 इंचापर्यंत इथं घेऊ शकता. तर मी इथं 1.5 इंच घेतलं आहे, तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता, मी 1.5च घेतलं आहे. आता खालच्या साईडनं जे आपलं 1.5 इंचाचं सरळ मार्किंग केलं आहे आपण, तिथून वरती आपल्याला 2.5 इंचापर्यंत एक निशाण ठेवायचं आहे, म्हणजे एक मार्किंग करून घ्यायची. तर 2.5 इंचावर एक मार्किंग केल्याच्या नंतर आपले वरच्या साईडचा जो 1.5 इंच आहे त्या साईडपासून आपल्याला बाहेरच्या साईडनं खालच्या 2.5पर्यंत गोलाकार द्यायचा आहे. तर 1.5 इंचापासून 2.5पर्यंत बाहेरून गोलाकार द्यायचा आहे आणि 2.5पासून खालच्या 1.5पर्यंत थोडासा आतल्या साईडनं कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याची थोडीशी प्रॅक्टिस केली की तुम्हाला अगदी सहज हा शेप देता येईल आणि खाली आपलं 1.5 इंचापर्यंत सरळ राहील. तर हा आपला बॅकचा शेप आहे. आता आपल्याला अशाच पद्धतीनं फ्रंटचा पण शेप या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. तर याला थोडंसं डार्क करते मी इथे. तर या ठिकाणी आपली इथपर्यंत जी मार्किंग आहे ती बाहीची झालेली आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी दंडघेर किती आहे आपलं, तर 6.5 इंच तयार आहे. तर 6.5 इंचावरती मी ते एक मार्क करते आणि त्यात आपल्याला प्लस करायचं आहे 1.5 इंच. तर 1.5 इंच प्लस केल्यावर आपलं इथं 8 इंच. तर 8 इंचावर मी आता एक मार्क करून घेते.
आणि अशा पद्धतीनं 8 इंच आणि वर 6.5 इंच क्रॉस लाईन मारायची आणि खाली 9 आणि वरती 8वर क्रॉस लाईन मारायची. तर आपल्या बाहीची मार्किंग जी आहे ती या ठिकाणी कंप्लीट झाली. तर ती आता कटिंग करायची. तर बाहीची कटिंग करताना सगळ्यात अगोदर आपल्याला बॅक पार्टचा जो शेप आहे तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. तर आपला बॅक पार्टचा शेप कट झाल्याच्यानंतर आपल्याला बाही ओपन करायची आणि नंतरच फ्रंटची कटिंग करायची. या पद्धतीने जर तुम्ही बाहीची कटिंग केली तर तुमच्या बाहीला कधी चोन किंवा झुरळ येणार नाही. अगदी परफेक्ट फिटिंग येते या बाहीची. तर आपलं जे मधलं अंतर आहे ते आपलं हाफ इंचाचं असतं आहे. तर बघा इथं बरोबर हाफ इंचाचा जो आपला शेप आहे दोन्हीमधला तो आलेला आहे या ठिकाणी. दोन्हीमधला जो गॅप आहे तो नेहमी हाफ इंचाचाच ठेवायचा, याच्यापेक्षा जास्त किंवा कमी नाही घ्यायचा. तर अशा पद्धतीने जर बाहीची कटिंग केली तर आयुष्यात तुमची बाही कधीच चुकणार नाही किंवा ही बाही फिटिंगला अगदी परफेक्ट येते आणि हिची फिनिशिंगसुद्धा एकदम बेस्ट आहे. तर ओपन केल्याच्या नंतर बघा आपली बाहीचा एकदम परफेक्ट असा आकार दिसतोय, कोणत्याही साईडनं कमी जास्त नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन ज्या शिकणाऱ्या महिला आहेत त्यांना मदत होईल. Thank you.